नाथ, तेने विभीषण संचित इमान नसिवे रघुनाथ, भाग्य हात मी करंठा.
हा वा वा. हो, ज्यावेळेस बिभीषण विमान घेऊन आला त्यावेळेस प्रभू रामचंद्र विमानाला हात सुद्धा लावू शकत नाही. प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये एक विचार झाला, मी एवढा अयोध्येचा राजा असून त्रिजगताचा मालक आहे, स्वर्ग मृत्यू पाताळाचा मालक असताना दुसऱ्याच्या विमानामध्ये बसणं हे योग्य नाहीये. म्हणून प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी खिन्न मना झालेला आहे आणि विमानाला हात लावित नाही. असं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतो की मी करंट आहे, माझं नशीब दुर्दैवी आहे, असा त्या ठिकाणी मनामध्ये शंका करू लागला.
इमान करुणे तत्वता काही नसेवे रघुनाथा, माझी पावेल अल्पता सकळ वार्ता ते झाले.
हा ओ नाथाय, ओ प्रभू रामचंद्र मनामध्ये विचार करू लागलेला आहे, मी एवढा मोठा असताना मी दुसऱ्याच्या विमानामध्ये बसू, काय माझं दैव दुर्दैव आहे. म्हणून त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र खिन्न मनात झालेला आहे, काही उत्तर न देता त्या ठिकाणी आणि प्रभू रामचंद्र बिभीषणाजवळ बसल्याने बिभीषण विनंती करतो.
तरी आशे केवी आघड जे बाहे पदार्थ सेवे जोडे, बाहे सर्वता रमनावडे वार्ता वेडस न ताती.
हा हा हो, त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना विचार केला, बाह्य रूपानं असणारा बिभीषण, बिभीषणाला काय पाहिजे होतं? लंकेचं राज्य पाहिजे होतं. अंतर्ज्ञानाला बिभीषण नाहीये, बाह्य रूपानं असणारा बिभीषण आहे. म्हणून असणारा प्रभू रामचंद्र विमानामध्ये बसत नाही अशी अवस्था त्या ठिकाणी झाली.
आयशे निश्चय मानून चिती मौन नमिला रघु,
हम्म रघुपती
तव झाली नवल गती, आला निश्चिती विश्वकर्मा.
विश्वकर्मा. प्रभू रामचंद्र असणारा खिन्न मनानं झालेला आहे. खिन्न मन ज्यावेळेस माणसाचं उदास मन होत आहे आणि त्यावेळेस असणाऱ्या माणसाला अनेक सूचना करतात. खिन्न मन प्रभू रामचंद्राचं झालं हे असणाऱ्या विश्वकर्माना पाहिलं. विश्वकर्मा असणारा वैकुंठीचा स्वर्गामधला विश्वकर्माने ओळखीला प्रभू रामचंद्राचं मन खिन्न झालेलं आहे, आपण रामाच्या भेटी करता जावा. विश्वकर्मा प्रभू रामचंद्राच्या जवळ आला आणि रामचंद्राला नमस्कार केलेला आहे.
घालून लोटांगण मान रघुनंदन,
वा
करावे अवध्या गमन नव विमान करीन मी.
ओ प्रभू रामचंद्राची विनंती केली आणि विश्वकर्मा सांगू लागलेला आहे, प्रभू रामचंद्रा, अयोध्येला तुला जाण्याकरता दिव्य अशा प्रकारचं विमान मी तयार करून देईन. ज्यावेळेस हनुमंतांना लंका जाळली त्यावेळेस विश्वकर्माने नुसती नजर त्या लंकेकडे फेकली होती, सोन्याची लंका बनली होती. एका क्षणामध्ये असणाऱ्या दिव्य विमान मी तयार करून देईन असा प्रभू रामचंद्राला विश्वकर्मा बनू लागलेला आहे.
विश्वकर्मा निगुती रचिता झाला विमान स्थिती, आजन्म कष्टाची विश्रांती श्री रघुपती सेविले.
ओ त्या ठिकाणी असणारा विश्वकर्मा विमान तयार करू लागलेला आहे. पण विमान कसं तयार करतोय? सगळ्या पृथ्वीला घडाला तेवढंच लागलं तर त्या कुंभकर्णाचं शरीर घडा ब्रह्मदेवाला तेवढंच लागलं. अति निगुतीन असणारा तो विश्वकर्मा विमान तयार करू लागलेला आहे. विश्वकर्माना विचार केला, प्रभू रामचंद्र माझ्या विमानामध्ये बसून अयोध्येला जाणार आहे, मग दाव कसं करावं, असं दिव्य प्रकारचं विमान असणारा विश्वकर्मा करू लागलेला.
येणे संतोष करुणी झाला निर्मिता झाला इमान, संकल्प मात्र करी गमन म्हणून अभिधान कामग.
वा ज्यावेळेस असणारा विश्वकर्मा असणारा मनातला संकल्प असणारा सोडून दिला आणि दिव्य अशा प्रकारचं विमान तयार करू लागलेला आहे. कारण या विमानामध्ये प्रभू रामचंद्राचे पाय लागणार आहे, प्रभू रामचंद्राचा सहवास या विमानामध्ये होणार आहे. हे विमान असणारा दिव्य होईल, पुनीत होईल, यशस्वी होईल, याच्याकरता असणारा विश्वकर्मा विमान तयार करू लागला.
अति प्रचंड पर्वताकार रचिले अति मनोहर, तेथील खनाचा विचार साक्ष प्रकार सांगेन.
वा शाबास. ओ त्या ठिकाणी नाथ महाराज सांगतात विमान कसं तयार केलंय, एखाद्या पर्वतासारखं मोठ्या दरीसारखं विमान तयार केलं. कारण त्या विमानामध्ये पुष्कळ जण जाणार होते, एकटा राम लक्ष्मण सीता जाणार नव्हती. असं दिव्य प्रकारचं विमान आणि त्यात किती खानाचं आहे, किती उंचीचं आहे, किती लांबी रुंदीचं आहे याची माहिती पुढे सांगणार.
कोणी म्हणते एक खना, कोणी भाविते त्रिखना, कोणी भाविते पंचखना, कोणी दशखन भाविती.
वा वा हा अ कोणी असणारा म्हणत असेल एका खानाचं आहे, कोणी म्हणत असेल तीन खानाचे, कोणी पाच खानाचे, कोणी दहा खानाचे, असं खानावळ होतं बरं का ते. एवढं उंचीचं विमान असणार आणि तो विश्वकर्मा तयार करू लागलेला आहे.
एक भाविते षोडश, एक सांगते एकवीस, एक सांगते पंचवीस,
वा हा
समवेत असोच बोलती.
हो, अनेक प्रकारची त्या ठिकाणी वानर सेना जमलेले, काही राक्षस जमलेले, बिभीषण त्या ठिकाणी. कोणी म्हणता होता की दहा खानाचे, कोणी सोळा खानाचे, कोणी वीस खानाचे, कोणी म्हणताय पंचवीस खानाचे, असं विमान विश्वकर्माने तयार करू लागलेला.
निश्चय पाहता संपूर्ण एकी अनेक भावती खना एकानेक वन वन नाही जाणे दुखण्यासी.
हा वा. हो, तर त्या ठिकाणी असणारं ते खणच मोजता येणार एवढे असणार खण त्या ठिकाणी निर्माण केलेलं विश्वकर्मानं. पण विमान कसं होतं? सुवर्णाचं विमान होतं, दिव्य प्रकारचा सूर्यासारखा प्रकाश त्या विमानाचा पडत होता. आणि अशा प्रकारचं विमान त्या ठिकाणी तयार विश्वकर्मानं केलं आणि त्या ठिकाणी सर्वजण आश्चर्यचकित होऊन विमान बघू लागले.
अठ्ठावीस छत्तीस म्हणती हे जाणवी अवघी भ्रांती एक अनेकाची स्थिती सोमते बोलती बहुविध.
हम्म हा हो, अनेक प्रकारचे त्या ठिकाणी विचार करू लागलेले. कोणी म्हणते अठ्ठावीस खण आहे, कोणी छत्तीस खण आहे, असे खण असणारे त्या ठिकाणी मोजू लागलेले आहेत. पर्वतासारखं विमान आहे, एखाद्या दरीसारखं दिसू लागलेलं आहे, एवढं मोठं विमान असणार आणि विश्वकर्मा तयार करू लागलेला.
तळीहून चढती एक खना शेवटीला खना जाता पूर्ण हरपे खनाची खना खन आयशे विंदाने साधिले.
हम्म बर. विश्वकर्मानं कसं विमान तयार केलंय? जशा घराच्या पायऱ्या त्या तशा. किती पायऱ्यात म्हणजे घराला मोदीत वर जायचे, पहिल्या खानामध्ये गेला आणि शेवटच्या खानापर्यंत जाऊन तो मागं किती खण झाले विसरून गेले. अशी अवस्था त्या वानरसेनेची त्या ठिकाणी झाले. खण मोडता येणार एवढे खणाचं विमान असणारं विश्वकर्मा तयार करू लागला.
सात पोळी आती सुटका दहा गवाचे देखा पंच प्रकारी रचले चोखा गोंडारा सुरेख त्रिगुणाचा.
जशा प्रकारे माणसाची अवयवाची शरीराची जशी रचना केलेली, मग शरीराची रचना पायापासून डोक्यापर्यंत किती एकावर एक एकावर एक किती हाडं तयार झालेली, अशी रचना त्या ठिकाणी असणारी आणि विमानाची त्या ठिकाणी तयारी केली म्हणतात.
किंकिनी जोळा माळाचे परी पन्नास आगळ्या दोन्ही वरी तया माझी मुख्य चारी निरंतरी वाजत.
अ आता जसं माणसाच्या शरीराचीच रचना या ठिकाणी सांगितलेली बरं का, माणसाच्या शरीराची जशी शरीराची रचना, जसं शरीराचे अवयव, जसे शरीरामध्ये गुण आहेत, अशा प्रकारचे गुणाचं विमान आणि विश्वकर्मा तयार करू लागलेला आहे.
इतर माळाची आहारी सोबताती नाना परी गुंपिल्या त्रिप्रकारे नांदाची परी आलेलिका.
अ त्या ठिकाणी विमान तयार केलं, पण त्या ठिकाणी मुक्त माळा असणाऱ्या, फुलाच्या माळा असणाऱ्या, पातूच्या माळा असणाऱ्या, माणिक असणारे, अशा प्रकारच्या माळा असणाऱ्या आणि दिव्य प्रकारचं विमान शोभायमान विश्वकर्मा करू लागला.
जे जे काळी प्रीती जैसी दोन्ही उमटे तैसी तैसी दहाच्या एक मुख्य त्यासी इतर नांदसी नाही संख्या.
अ त्या ठिकाणी जसं जसं विमानामध्ये वर चढत असे ध्वनी म्हणजे आवाज त्या ठिकाणी निर्माण होऊ लागला, आवाज येऊ लागलेला आहे. अशा प्रकारचं विमान दहा इंद्रिय असणाऱ्या माणसाच्या डोक्यामध्ये दहा इंद्रिय आणि त्या दहा इंद्रियापर्यंत असणारा आणि ते विमान असणारं सारखं दिव्य प्रकारचा आवाज येऊ लागलेलं होतं.
नित्य प्रकाशा लागोनी दीपशिखा धरणी शेषी सूर्य अमोदिनी दुजे रजनी तिष्ठत.
अ जसा सूर्याचा आणि चंद्राचा प्रकाश आहे असा तो प्रकाश विश्वकर्मानं त्या विमानामध्ये तयार केला आहे. तिष्ठतीर्थ म्हणजे असणारे सारखे रात्र दिवस जागे राहते, अशा प्रकारचे विमान आणि त्या ठिकाणी प्रकाशमय दिसू लागले.
नवलक्ष दीपावली नित्य शोभती अंतरळी आठा कोटी भूमंडळी पताकावळी मंडित.
अ तर त्या ठिकाणी विमान तयार झालेले सारखे असणारे दैदिप्यमान विमान दिसतंय, पताका शोभायला लागलेले आहे, दिव्य प्रकारचा प्रकाश पडला नाही, अशा प्रकारचे विमान आणि विश्वकर्माने तयार केले.
मध्य खाने हुताशन नित्य करीतसे पांचन क्रियाशक्ती संपादन पाकशासन करीतसे.
अ आता त्या विमान कसं होतं, त्याच्यामध्ये अग्नी हो अग्नी सुद्धा तयार केला होता. अग्नी सुद्धा त्या ठिकाणी सारखं रात्र दिवस आणि त्याचा प्रकाश पडला होता, स्वयंपाकाच्या घर त्याच्यामध्ये होतं. अशा प्रकारचं दिव्य प्रकारचं विमान आणि विश्वकर्माने
आरुची उपजला भोजनी म्हणून निवेद राज ध्वनी आसून देवाने दिली औषधी घेऊन वळगती.
हो, आता त्या ठिकाणी असणारा वैद्यराज सुसेन असणारा त्या विमानामध्ये बसलेला आहे. दिव रात्रंदिवस असणारा औषधी जवळ आहे, कोण्या वेळेस काय होणे सांगता येत नाही, म्हणून त्या दिव्य औषधी जवळ येऊन सुसेन वैद्य बसलेला आहे.
भक्ती ज्ञान वैराग्य चोकट आती सुरस त्रिकुट येता काळ एकनिष्ठ आती दुष्ट पुरविती.
आता त्याच्यामध्ये त्या विमानामध्ये काय काय त्रिकूट असणारा म्हणजे लंकेचं वर्णन केलं. जशी लंकेचं त्रिकूट होतं, जशी लंका निर्माण केली होती आणि तशा प्रकारचं विमान आणि विश्वकर्मानं त्रिकुटासारखं तयार केलेलं आहे.
दशदा वायूचे पदर तेची दस दिशा अलंकार जावे न देते स्वर मर्यादा परे वागविती.
हो, आता त्या ठिकाणी वायू असणारा वारा सुद्धा त्या ठिकाणी मंजूर मंजूर प्रकारे वाहू लागलेला आहे. वाऱ्याचाही कुणाला त्रास नाहीये, अग्नीचा कुणाला त्रास नाही, उन्हाचा त्रास नाहीये. अशा प्रकारच्या विमानामध्ये आणि विमान तयार करू लागलेलं आहे.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
तुकाराम
यापुढील वाचक पुत्रेसर आंधळे, आंधळ्याची वाडी आणि सुचेक बाबा.